स्वागतम सुस्वागतम. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकारी या उक्तीप्रमाणे महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. महाराष्ट्राला वैभवशाली आणि समृद्ध असा संत परंपरेचा वारसा लाभलेला आहे. या संत महापुरुषांनी महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने परिवर्तनाची दिशा देण्याचं कार्य केलेलं आहे. संतश्रेष्ठ तुकोबारायाच्या शब्दात सांगायचं झालं तर, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू, शब्दाचे आमुच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जन लोका. या उक्तीप्रमाणे दांडगे आणि बोराडे परिवाराच्या या मांगल्यमय सोहळ्याप्रसंगी सर्व अभ्यागत मान्यवरांचं, गुणीजनांचं, ज्येष्ठ वरिष्ठ श्रेष्ठ आप्तेष्ट नातेवाईक या सर्वांचंच या दोन्ही परिवाराच्या या मांगल्यमय सोहळ्याप्रसंगी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय. आगतम स्वागतम सुस्वागतम. हा सोहळा शिवविवाह सोहळा या पद्धतीने संपन्न होणार आहे. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पुलकित झालेली ही महाराष्ट्राची रणभूमी. खरं तर नीतिवान, चारित्र्यवान आणि स्वराज्य संकल्पक, स्वराज्य निर्माते असणारे छत्रपती शिवरायांच्या शुभ आशीर्वादाने हा शिवविवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. या शिवविवाह सोहळ्याचे तुम्ही आम्ही सर्वजण साक्षीदार. या सोहळ्याप्रसंगी उपस्थित सर्व विविध स्तरातून आलेल्या मान्यवरांचा, अभ्यागत मान्यवरांचं, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, विधी, उद्योग, व्यापार तथा कष्टकरी शेतकरी धारकऱ्यांचं दांडगे बोराडे परिवाराच्या या मांगल्यमय सोहळ्याप्रसंगी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. खूबसूरत से एक पल का किस्सा बन जाता है, खूबसूरत से एक पल का किस्सा बन जाता है, जाने कौन कब जिंदगी का हिस्सा बन जाता है. मिलते हैं कुछ लोग जिंदगी में ऐसे, जिनसे कभी न बिछड़ने वाला रिश्ता बन जाता है. असं हे नव नवं नातं या शिवविवाह सोहळ्याच्या माध्यमातून दांडगे आणि बोराडे परिवार यामध्ये जोडलं जाणार आहे. या दोन्ही परिवाराशी असणारा धारोष्ण स्नेह घेऊन आपण सर्वजण या शुभ दालनामध्ये उपस्थित होत आहात. पुनश्च एकदा.